राज्यातील अनेक भागात आठवड्याभरापासून पाऊस सक्रिय आहे. मुंबई, पुण्यात गेल्या 2 दिवसांपासून पाऊस सुरू आहे. मुंबई, पुण्यासह राज्यातील पावसासंदर्भात हवामान विभागानं महत्त्वाची अपडेट दिली आहे. 20 आणि 21, 22, 23 जून या 4 दिवसांमध्ये राज्यात विविध भागांमध्ये पावसाचं प्रमाण झपाट्यानं वाढण्याची शक्यता आहे. विशेषतः कोकणात आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर पावसाचा जोर अधिक जाणवेल. 18 जून रोजी पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, पुणे व सातारा या भागांमध्ये ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आलाय. या ठिकाणी मुसळधार सरी, वादळी वारे आणि विजांचा कडकडाट असू शकतो. याच दिवशी मुंबई, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाटमाथा, नाशिक, संभाजीनगर, जालना, नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट देण्यात आला आहे. या अलर्टचा अर्थ काही ठिकाणी जोरदार सरी पडू शकतात आणि त्याचा परिणाम दैनंदिन जीवनावर होऊ शकतो. अहिल्यानगर, धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर तसेच उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यात खूप जास्त पाऊस होणार असल्याचं त्यांनी नमूद केलंय. त्यासोबतच छत्रपती संभाजीनगर तसेच जालना, बुलढाणा, परभणी, हिंगोली, वाशिम, नांदेड, धर्माबाद तसेच यवतमाळ.